नमस्कार, The Aspirant seven one three YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता सध्या पोलीस भरती, सरळसेवा भरती किंवा तलाठी आहे, एम पी एस सीची परीक्षा आलेली आहे. त्या सर्व परीक्षेमध्ये अवघड जाणारा भाग म्हणजे गणित. आपण आज गणितामधलाच एक भाग भूमितीवर आज आपण बघणार आहोत. तर इथे आपण पहिलं भूमितीचं उदाहरण बघितलेलं आहे. उदाहरण असं आहे, एका आयताची लांबी व रुंदीचे गुणोत्तर पाचास चार असून रुंदी ही लांबीपेक्षा वीस सेंटीमीटरने कमी आहे, तर त्याची परिमिती किती असा प्रश्न आहे. तर या ठिकाणी काय म्हणले, एका आयताची लांबी व रुंदीचे गुणोत्तर म्हणजे आता आपण काय लांबी व रुंदीचे यांनी गुणोत्तर दिलेले आहे. तर आता आपण आज आयताची लांबी अगोदर एक्स मानू. आयताची लांबी एक्स दिली म्हणजे तो गुणोत्तर पाच चार दिलेला आहे, म्हणजे पाच चार असून रुंदी ही लांबीपेक्षा वीस सेंटीमीटर आहे. मग लांबी एक्स मानू आणि रुंदी ही लांबीपेक्षा वी एक वीस सेंटीमीटरने लहान आहे म्हणून रुंदी बरोबर एक्स वजा वीस सेंटीमीटर. तर आपल्या इथं काय दिलेलं आहे, लांबी व रुंदीचे गुणोत्तर दिलेले आहे. किती दिलेले आहे, पाच चार. त्याच्यामुळं लांबी भागिले रुंदी पाचास चार म्हणजेच पाच अंशछेदामध्ये पाच छेद चार येतं. तर आपण हे कसं लिहायचं, एक्स छेद एक्स मायनस वीस बरोबर पाच छेद छा पाच छेद चार. तर चार एक्स बरोबर पाच एक्स वजा शंभर. हे असं हे असं क्रॉसमध्ये आपण ह्यांचं गुणाकार करून घ्यायचा. मग ह्याची एक्सची किंमत किती येते, शंभर. इथे लांबी किती आहे, शंभर आहे. मग रुंदी काय सांगितले यांनी, वीसने, लांबीपेक्षा वीसने लहान म्हणजे रुंदी ऐंशी. तर आयताची काय विचारली यांनी, ते परिमिती विचारली. आयताची परिमिती बरोबर सूत्र काय, दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, म्हणजेच इथे मी लांबी म्हणजे एल आणि रुंदी म्हणजे बी घेतलेला आहे. दोन कंसात लांबी किती आहे शंभर आणि रुंदी ऐंशी, उत्तर बरोबर तीनशे साठ सेंटीमीटर. बघू शकता आपण बघितलं आहे पहिलं गणित. हे असं विचारतात, गुंतागुंतीमध्ये विचारतात किंवा परीक्षेमध्ये एवढं मोठं ट्रिकने लिहायची गरज नाही, एकदम शॉर्ट ट्रिक वापरून एकदम तोंडी गणित सोडवायचं, प्रॅक्टिस केलं तर होऊन जातो. तर दुसरं गणित बघू आपण इथे. एका त्रिकोणाच्या कोनाचे गुणोत्तर दोन आस तीन, तीन आस चार आहे, तर सर्वात मोठा कोन कोनाचे माप किती. आता इथं काय दिले, त्रिकोणाच्या कोनाचे गुणोत्तर दिलेले किती आहे, दोन आस तीन, तीन, तीन आस चार. त्रिकोणाच्या एक लक्षात ठेवायचं, तिन्ही कोणांची मापाची बेरीज किती असते, एकशे ऐंशी. कोनाची बेरीज बरोबर एकशे ऐंशी, त्याच्यामुळं दोन आस तीन आहे. तर आपण काय करायचं इथं एक्स घ्यायचं, म्हणजेच एक्स मानायचं, एक्स मानू, त्याचबरोबर दोन एक्स होतं आहे, तीन एक्स आणि चार एक्स, ह्या तिघांची बेरीज करून बरोबर एकशे ऐंशी, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोणांची बेरीज किती एकशे ऐंशी, यांचा नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी आणि एक्स बरोबर वीस. अशा प्रकारे तिन्ही कोणांचे माप मिळाले. तर काय विचारले, मोठ्या कोणाचे माप किती, ते आलं ऐंशी. अशा प्रकारे हे पण गणित आपण सोडून दिलं. हे जे दुसरं उदाहरण एकदम तोंडी होतं, फक्त प्रॅक्टिस केली आणि सराव केला ना, भूमिती पण एकदम सोपी आणि लवकर आपल्याला गणित होऊन जातात. आता आपण पुढचं गणित बघूया. असं एका चौरसाचे क्षेत्रफळ अठ्ठ्याण्णव चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी किती. आता इथं आपल्याला कर्ण विचारलं आहे, चौरसाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे, कर्ण विचार. आपल्याकडे एक सूत्र आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर कर्ण वर्ग भागिले दोन. आता इथं आपण क्षेत्रफळ दिल्यामुळे इथे अठ्ठ्याण्णव, कर्ण आपण एक्स मानू, x square divided by two. आता इथे भागी भागिले आहे, इकडे गुणुले होणार, बरोबर एक्स स्क्वेअर बरोबर एकशे शहाण्णव आणि एक्स बरोबर आता ह्याचं स्क्वेअर रूट घ्यायचं म्हणजे व वर्गमूळ घ्यायचं, एक्स बरोबर चौदा सेंटीमीटर, म्हणजे कर्ण किती आला आपला चौदा सेंटीमीटर, कर्णाची लांबी चौदा सेंटीमीटर. अगदी गणिते सोपे असतात, फक्त सूत्र आणि ट्रिक माहिती पाहिजे आणि सराव, जेवढा जास्त सराव असेल तेवढे गणित आपले फास्ट सोडवतात. पुढचं बघूया. तर पुढचं उदाहरण आहे, एका समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ दोनशे छप्पन चौरस सेंटीमीटर आहे, त्याचा एक कर्ण दुसऱ्याच्या दुप्पट आहे, म्हणजे एक कर्ण दुसऱ्या कर्णाच्या दुप्पट आहे, तर त्याच्या कर्णांची लांबी किती. आता आपण प्रश्न वाचलेला आहे, आता आपण सोडवून घेऊया. यांनी काय सांगितले ते, एक समभुज चौकोन आहे ज्याचे क्षेत्रफळ दोनशे छप्पन्न सेंटीमीटर आहे, त्याचा एक कर्ण दुसऱ्या कर्णाच्या दुप्पट दुप्पट आहे. पहिला कर्ण म्हणजे आपण डी वन धरू, एक कर्ण एक्स आणि पहिला एक कर्ण दुसऱ्याच्या दुप्पट आहे, म्हणजे ह्याच्या दुप्पट डी टू आहे, त्याच्यामुळं टू एक्स असं समजू. आता असं यांनी सांगितलेलं आहे, सॉरी. आता आपण समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे दोनशे छप्पन चौ चौरस सेंटीमीटर. आपण याचं सूत्र वापरूया. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर क्षेत्र आपलं च सॉरी सूत्र आपल्याला माहिती एक छेद दोन कंसामध्ये डी वन म्हणजे कर्ण एक गुणुले कर्ण दोन, एक छेद दोन कर्ण एक काय आहे एक्स आहे आणि कर्ण दोन काय आहे टू एक्स, आणि चौरस क्षेत्रफळ किती दिले आपल्याला दोनशे छप्पन्न सेंटीमीटर. आता आपण इथे एक छेद दोन गुणुले दोन एक्सचा वर्ग, हे दोन दोन सॉरी दोनशे छप्पन्न बरोबर एक्स वर्ग आणि आपण वर्गमूळ काढून घेऊया, एक्स बरोबर सोळा सेंटीमीटर. एका कर्णाची काय आपल्याला कर्ण एक किती मिळालं आहे आपल्याला? सोळा. आता कर्ण दोन काय बघूया. कर्ण दोन काय सांगितले? पहिल्या कर्णाच्या दुप्पट, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा आणि बत्तीस असे दोन कर्ण आपल्याला मिळाले. तर आज तर आज आप आपण आजच्या भागामध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच बघितलेलं आहे की भूमितीवरच्या आपण काही उदाहरणं बघितलेली आहेत. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा आणि जर तुम्हाला तुम्ही तयारी करत असाल तर चॅनलला नक्की कंटिन्यू राहा. हा पार्ट वन आहे, नक्कीच आपण लवकर पार्ट दोन अपलोड करू. धन्यवाद.